ततः किम ततः किम ततः किम. तुझं मन गुरुचरणाजवळ, तुझं मन हरिचरणाजवळ जर लीन झालं नसेल, म्हणजे तुझं मन भरलं नसेल, तर ते सगळं ततः किम ततः किम काय कामाचं आहे? काहीच कामाचं नाही. डोबा म्हणून देवाला विनंती आहे, देवाला विनंती आहे की देवा ए मन बडा चंचल है, कैसे तेरा भजन करूं, कैसे तेरा भजन करूं,
युट्यूबला टाकायचं.
जितना उसे समझाओ उतना ही मचल जाए. जेवढं जेवढं धरून आणावं बैस बाबा बैस बाबा बैस, तितकं तितकं पळते ते. आवडत्या कुत्र्याला लय जोर, लय जोर म्हणजे ते आवडतच नाही. जितना उसे समझाओ उतना ही मचल जाए. सच कहता हूँ, सच कहता हूँ, सच कहता हूँ, मेरी तकदीर बदल जाए. हे देवा, तू फक्त हात वर कर, तू फक्त माझ्या डोक्यावर हात ठेव, अरे तू फक्त कृपा कर. आता देवा ऐसे करी जेणे अंतरी समाधान. विठोबा. आत्मसंतोष हे सगळ्यात मोठं धन आहे. गुरुवर्य भगवान बाबा सांगतात, आत्मसंतोष, मनाचा संतोष, मनाचा भरलेपणा याच्यापेक्षा मोठा माणूस जगात कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही. लय लागून गेले मी मी म्हणवणारे, पण त्याच्या मागचा इतिहास पाहिला, त्याच्या खाली रेकॉर्ड पाहिलं तर सगळे असंतुष्टच.
आमच्या संप्रदायातले लोक पहा, संत मंडळी पहा, देव द्यायला आला देव. नामदेव महाराजाच्या घरी देव द्यायला आला. केशव सेठ नामे नामयाचा मित्र, मी असे सर्वत्र व्यवसायी. राजाईला म्हणले, बाई हे उतरून घ्या सगळं, आम्ही भरून आणलं टेम्पो. दारिद्र्य एवढं होतं महाराज, लिहायला वस्त्र नाही, खायला अन्न नाही, पोरांना अन्न अन्न दशा. महाराजांनी भजन करून यावं बारा वाजता, सव्वा बारा वाजता नंतर मग काहीतरी तडजोड करावी, मग चूल पेटायची यांच्या घरची अशी स्थिती होती. रुक्माबाई म्हणली, देवा काय तुम्ही काय तुम्ही अहो द्या ना त्याला काही. अगं मी देतो पण तू घेत नाही ना, मी काय करू? नामदेवाच्या घरी देवानं धान्य भरून कोठाराच्या कोठारा दिले. त्या बाईनं उतरवून घेतले. हे बाबा आले तिकडून, विचारलं तुम्ही कोण? तर तिने देवानं सांगितलं, मी केशव सेठ नामदेवाचा मित्र आहे. बस मित्र म्हणलं की संपलं बरं का. मित्र हा असा असतो की जो संकटात कधी उभा राहतो तो मित्र असतो. नामदेवाचा मित्र आहे म्हणलं, तिचाही मनामध्ये संदेह गेला. कारण या जगामध्ये एकच नातं असं आहे की जे ज्या नात्यामध्ये त्या ठिकाणी स्वार्थ नसतो, त्या नात्यामध्ये मोबदल्याच्या आशा नसते. मोबदल्याची आशा गुरुच्या, आईच्या या दोन नात्यात मोबदला नसतो बर का. आई प्रेम करते मोबदल्याशिवाय करते, गुरु प्रेम करतात मोबदल्याशिवाय करतात, आणि मित्र प्रेम करतो तो सुद्धा मोबदल्याच्या आशेशिवाय प्रेम करतो, मोबदला मागत नाही. आणि जो मोबदल्याच्या आशेनं प्रेम करतो तो मित्रच नसतो. मग या जगामध्ये मित्र हे एकच असं नातं आहे. म्हणून जगामध्ये मिळवायचं असेल तर माणसानं मित्र मिळवावं. माणसानं.
दुःख आडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र.